नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. विधानसभा लोकसभा निवडणूक गेल्या वर्षी झाली आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये वोट चोरीचे आरोप जे आहेत ते केवळ निवडणूक आयोग नाही तर भाजपवर सुद्धा लागलेले आहेत. हे आरोप लावणारे विरोधी पक्ष नेते राहुल गांधी आहेत, काँग्रेसचे नेते आहेत, खासदार आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून ते या मुद्द्यावरती बोलत आहेत, परंतु यावेळी त्यांनी ज्या दोन पत्रकार परिषदा घेतल्या त्या दोन पत्रकार परिषदांमध्ये केवळ त्यांनी आरोप लावले नाहीत तर ते आरोप सिद्ध करणारे ठोस असे पुरावे देखील दिलेले आहेत. परंतु तरी देखील निवडणूक आयोग त्यावरती काही बोलायला तयार नाहीये, ते आरोप मान्य करायला तयार नाहीये, त्यामध्ये दुरुस्ती करायला तयार नाहीये. अशामध्येच महाराष्ट्रामध्ये देखील, कारण महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीवरती राहुल गांधी यांनी आक्षेप घेतलेले आहेत, ते आरोप केलेले आहेत, तसे पुरावे दिलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये आता महाविकास आघाडी जी आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्या माध्यमातून एक अभियान चालवलं जात आहे, एक मोहीम चालवली जात आहे. ती मोहीम नेमकी काय आहे, मोहिमेचं स्वरूप कसं असेल, काय त्या मोहिमेमध्ये सांगितलं जाणार आहे, लोकांना जागृत केलं जाणार आहे की केवळ आंदोलन केलं जाणार आहे, भाजपवरती काय त्यांचा आक्षेप आहे, निवडणूक आयोगावरती काय आक्षेप आहे, या सर्वच मुद्द्यांवरती चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आज शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या sushma tai andhare आहेत. मी त्यांचं मुंबई आउटलुकमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. आणि हे जे अभियान सुरू केलेलं आहे मॅडम, काय स्वरूप आहे या अभियानाचं?
भारतीय संविधानाला पंचाहत्तर वर्ष यंदा पूर्ण होत आहे आणि ही पंचाहत्तरी पूर्ण होत असताना संविधानिक मूल्यांवर आक्रमण मात्र थांबत नाहीयेत. भारतीय संविधानाने दोन महत्वाची तत्व आपल्याला दिलेली होती. त्यातलं पहिलं ते म्हणजे सत्ता विभाजनाचा सिद्धांत आणि दुसरं अहस्तक्षेपाचे तत्व. की कार्यपालिका, विधिपालिका, न्यायपालिका एकाने दुसऱ्यामध्ये हस्तक्षेप करायचा नाही आणि तिघांना त्यांची स्वायत्तता मिळेल. मात्र गेल्या दहा वर्षात भाजपच्या काळात सातत्यानं या दोनही तत्वांना पायदळी तुडवलं जात आहे. या दोनही तत्वांमध्ये आपण पाहत आहोत की सत्तेच्या विकेंद्रीकरणाऐवजी सत्ता अधिकाधिक केंद्रीकृत कशी करता येईल, सेंट्रलाइज्ड कशी होईल यासाठी प्रयत्न केले जात आहेत. आणि महत्वाचं म्हणजे स्वायत्त यंत्रणांमध्ये हस्तक्षेप केला जात आहे. विशेषतः E D, C B I, election commission ज्या संस्था या देशाची संसदीय लोकशाहीची धरोहर राखण्यासाठी असल्या पाहिजेत त्या संस्था सध्या भाजपाची तळी उचलण्याचं काम करत आहेत, जे अत्यंत वाईट आहे.
अशा सगळ्या परिस्थितीमध्ये E D, C B I, election commission जर व्यवस्थित काम करत नसेल आणि त्यामुळे संविधानिक मूल्य जर धोक्यात येत असेल, संसदीय लोकशाहीमध्ये विरोधकांचं सहअस्तित्व हे लोकशाहीचं सगळ्यात मोठं सौंदर्य असतं, मात्र ते विरोधकांचं सहअस्तित्वच मान्य करायचं नाहीये. विशेषतः ज्या पद्धतीने महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका भाजपाने जिंकल्या, यामध्ये जी अचानक झालेली मतांची वाढ आहे ती आक्षेपार्ह आहे. ती आक्षेपार्ह कशी आहे याचे आम्ही अनेक अनेक उदाहरणं स्पष्ट केलेली आहेत. आणि त्या विरोधात आज भाजप असं सांगते की तुम्ही मग कोर्टात का जात नाही. मी आपल्या आउटलुकच्या सगळ्या दर्शकांना आपल्या माध्यमातून सांगितलं पाहिजे, या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून सांगितलं पाहिजे की आमच्या तब्बल चाळीस उमेदवारांनी निकाल लागल्यापासून पंधरा दिवसाच्या आत, विधानसभेचा निकाल लागल्यापासून पंधरा दिवसाच्या आत आम्ही माननीय न्यायालयाकडे आमचं म्हणणं दाखल केलेलं आहे आणि न्यायालयाकडे आम्ही दाद सुद्धा मागितलेली आहे. न्यायालय आम्हाला जेव्हा न्याय देईल तेव्हा देईल, कारण अजून आमचा पक्ष आणि चिन्हाचाच वाद न्यायालयातनं स्पष्ट झालेला नाही. अशा सगळ्या परिस्थितीत लोकजागरण सुद्धा झालं पाहिजे असं आम्हाला वाटतंय आणि त्या लोकजागरणाचा भाग म्हणून राज्यभर मतचोरीच्या विरोधात एक जनजागृती अभियान राबवलं गेलं पाहिजे. यातला पहिला टप्पा जो आहे की महात्मा गांधीजी यांचे पणतू तुषार गांधीजी आणि सगळ्या राजकीय पक्षांचे म्हणजे महाविकास आघाडीचे सगळे नेते यांनी एकत्रित येऊन आजपासून संविधान सत्याग्रह यात्रेला आरंभ केला आहे. नागपूर लोक काहीही म्हणत असले तरी आजही नागपूर हे आर एस एस साठी नाही तर दीक्षाभूमीसाठी ओळखलं जातं. बहुजनांचं ऊर्जा स्रोत असणाऱ्या दीक्षाभूमीवर आज सकाळी साडेसहा वाजता आम्ही सगळ्या नेत्यांनी जाऊन अभिवादन केलं आणि अभिवादनानंतर तिथून या यात्रेला सुरुवात झाली. या यात्रेमध्ये तुषार गांधीजी असतील, फिरोजभाई मिठीबोरवाला किंवा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, सुनील केदारजी, प्रतिभा धानोरकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सन्माननीय अनिल देशमुख साहेब, नसीम खान, असे अनगिनत नेते, कार्यकर्ते, आमदार, खासदार या निमित्ताने रस्त्यावर आले. आणि ही जी यात्रा आहे ही साधारणतः आता पाच दिवस चालेल, कारण सध्या पूर परिस्थिती आहे, त्यामुळे सध्या ही फक्त नागपूर ते वर्धा दोन ऑक्टोबरला गांधी जयंती आहे आणि त्या दिवशी वर्ध्याच्या सेवाग्राम आश्रम पर्यंत ही यात्रा जाऊन पोहोचेल. यात्रेच्या कालावधीच्या दरम्यान वोट चोरीचा मुद्दा असेल, संविधानिक मूल्यांवर होत असलेल्या आक्रमणाचा मुद्दा असेल, या सगळ्यांवर सातत्याने चर्चा करणे, लोकांमध्ये जनजागृती करणे, ज्या ज्या ठिकाणी मुक्काम आहे त्या त्या ठिकाणच्या लोकांशी संवाद साधणे, असा एकूण याचा कामाचा एक
स्वरूप आहे त्या यात्रेचं,
स्वरूप आहे याचं.
बरं, माझे दोन प्रश्न आहेत या यात्रेला घेऊन आणि जे आक्षेप जे आरोप होत आहेत त्याला घेऊन. एक तर उशीर झालाय का? कारण डिसेंबरमध्ये ही निवडणूक पार पडली, नोव्हेंबरमध्ये सॉरी नोव्हेंबरमध्ये निवडणूक पार पडली, रिझल्ट आला, त्यानंतर आता जवळपास एक वर्ष होत आहे, तर उशीर झालाय का या सगळ्या गोष्टीला? दुसरा प्रश्न असा आहे की राहुल गांधींनी हे का करावं? म्हणजे महाराष्ट्रामध्ये शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, म्हणजे अगदी देशाचे नेते मानले जाणारे शरद पवार साहेब महाराष्ट्रामध्ये आहेत, त्यांच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक आपण लढवली. एवढे मोठे दिग्गज नेते असताना राहुल गांधींनीच आरोप करणं किंवा राहुल गांधींनी त्याचे पुरावे शोधून काढणं, महाराष्ट्रामधले हे पक्ष काय करताय? म्हणजे तुम्ही काय करत होता इतका उशीर?
दोनही प्रश्न अतिशय चिंतनीय आहेत. पहिली गोष्ट तर अशी की या सगळ्या संबंधाने चिंतन करणं, मनन करणं, त्याचा अभ्यास करणं. कारण जे काही आम्हाला इलेक्शन कमिशन कडून जे आलेलं मटेरियल होतं, हे सगळं मटेरियल हे हार्ड कॉपी मटेरियल होतं. या हार्ड कॉपीमधनं एक एक गोष्ट सॉर्ट आउट करणं, त्याचं माहिती संकलित करणं, वर्गीकरण करणं आणि त्याचं विश्लेषण करणं, या सगळ्या गोष्टी अत्यंत वेळखाऊ होत्या. आमच्याकडे मटेरियल यायलाच जवळपास फेब्रुवारी मार्च मध्ये मटेरियल आले आणि त्याच्यानंतर पुढे तीन महिने जवळपास त्या सगळ्या जो काही कंटेंट होता त्या कंटेंटला क्लासिफाय करणं, सॉर्टिंग आणि अनालिसिस या सगळ्यांमध्ये जो वेळ गेलेला होता. नंतरच्या काळामध्ये जेव्हा आपल्याला या सगळ्यांवरती बोलायचं होतं, नेमकं त्याच काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं की आरक्षण आंदोलन चालू होतं. या आरक्षण आंदोलनानंतर मग गणेशोत्सव, मग पूर परिस्थिती, अशी एक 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 गोष्ट चालू आहे. त्यामुळे वेळ लागणं स्वाभाविक होतं. आणि आपला जो दुसरा प्रश्न आहे की राहुलजींनीच का बरं मांडावं, तर त्याची दोन महत्वाची कारण. याचा अर्थ असा नाही की इतर पक्ष याच्यावर बोलत नाहीयेत, आम्ही सगळे सातत्याने यावर बोलत आहोत. मात्र राहुलजींनीच का मांडावं, कारण संसदीय कामकाजामध्ये जे आपलं संसदेचं जे सर्वोच्च सभागृह आहे, या लोकसभेच्या सभागृहामधले राष्ट्रीय पातळीवरचे आपले विरोधी पक्ष नेते म्हणून राहुलजी काम करत आहेत. सो आपल्याकडे काय बोललो याच्यापेक्षा कोण बोललो हे फार मूल्यवान असतं, त्याला एक वेटेज त्याला वेटेज असतं, महत्वपूर्ण गोष्ट आहे ती.
त्याला महत्व असतं, बरोबर आहे.
त्यामुळे जेव्हा राष्ट्रीय पातळीवरचे विरोधी पक्षनेते, संपूर्ण आघाडीचे विरोधी पक्षनेते बोलतात, तेव्हा त्या बोलण्याला एक ग्रॅव्हिटी प्राप्त होते, एक मूल्य प्राप्त होतं. सो आधी त्यांनी ती मांडणी करणं आणि मग ती मांडणी डाऊनवर्ड पर्क्युलेट होत येणं हेही तितकंच गरजेचं आहे. आता या अनुषंगाने आपण जे म्हणताय की मग तुम्ही लगेचच का मांडलं नाही, तर मी जसं म्हटलं की आमच्याकडे जानेवारी फेब्रुवारी पर्यंत मटेरियल येणं आणि त्यानंतर आम्ही सॉर्टिंग अनालिसिस करणं. पण मधल्या काळामध्ये आपण बघितलं की बावीस एप्रिलला पहलगामचा हल्ला झाला. पहलगामचा जो काही हल्ला झाला आणि त्या हल्ल्यानंतर जी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली त्यामध्ये जवळपास आपला मे, जून, जुलै, ऑगस्ट गेलेला आहे. त्यानंतर गणेशोत्सव, गणेशोत्सवानंतर मराठा रिझर्वेशन आंदोलन, अशा एका एका गोष्टींमुळे लागलेला उशीर. परंतु देर आये दुरुस्त आये, जहा जागो वहा सवेरा. कारण पुढच्या निवडणुका अजून व्हायला चार वर्ष अवकाश आहे आणि त्या चार वर्षाच्या काळात आम्हाला संपूर्ण देशभरात पिंजून काढायचं आहे.
बरोबर
आमची अपेक्षा ही आहे की नेपाळसारखी स्थिती आपल्याकडे उद्भवू नये. आम्ही सत्य आणि अहिंसेचा मार्ग स्वीकारणारे, आम्ही संविधानिक मार्ग स्वीकारणारे लोक आहोत.
बरोबर.
सशस्त्र क्रांतीवर आमचा विश्वास नाहीये. अशा सगळ्या काळामध्ये आमचा जो आक्रोश आहे, आमचा जो राग आहे, जो संताप आहे, तो संताप अत्यंत संयत पद्धतीने आणि संविधानिक मार्गाने सरकारपर्यंत पोहोचवणं यासाठी म्हणून हे कॅम्पेन सध्या अनुभवलं जात आहे.
बरं, ह्याला जोडून दुसरा प्रश्न आहे, कारण तुम्ही सांगितलं की राहुल गांधींनीच का बोललं पाहिजे, हा मुद्दा बरोबर आहे तुमचा, परंतु राहुल गांधींनी जी दोन उदाहरणं दिली ती दोन्ही उदाहरणं ही कर्नाटकातल्या विधानसभेची आहेत. अजूनही महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने घोळ झालाय, महाराष्ट्रातल्या कुठल्या विधानसभेमध्ये कसा असा घोळ झालाय त्याबद्दलची माहिती दिली नाही. म्हणजे महाराष्ट्रातले जे नेते आहेत ज्यांच्यावरती राहुल गांधी डिपेंड आहेत की त्यांनी आम्हाला इनपुट द्यावं, त्यांनी स्वतःचा काय अभ्यास करावा, अशा पद्धतीचं काही अजूनही दिसत नाही. म्हणजे आता तुम्ही जर ह्या मोहीम ही तुम्ही तुम्ही जर आता ही मोहीम राबवणार असाल, तुम्ही राबवताय, तर त्या मोहीममध्ये तुम्ही कर्नाटकाचंच उदाहरण देणार की कर्नाटकच्या या विधानसभेमध्ये असं झालंय, आणि जवळपास सर्वच नेते जे आहेत विरोधी पक्षातले महाराष्ट्रातले ते त्याच मुद्देच मुद्दे बोलतायत जे राहुल गांधींनी मांडलेले आहेत.
महाराष्ट्र
पण महाराष्ट्रातलं उदाहरण काय, महाराष्ट्रातल्या काय नेत्यांनी अभ्यास केला की नाही?
कर्नाटकातलं उदाहरण हे राहुलजींनी दिलं हे अगदी बरोबर आहे. मात्र याचा अर्थ असा नाही की महाराष्ट्रातल्या उदाहरणांचा काही अभ्यास केला जातोय का नाही. मी आपल्याला अत्यंत जबाबदारीनं सांगितलं पाहिजे की मी स्वतः शिवसेनेचे उमेदवार ज्या ज्या ठिकाणी उभे राहिले होते त्याचा डाटा अनालिसिसवर सध्या काम करत आहे. यात महत्वाचे जे माझे डाटा अनालिसिस करून जे पूर्ण झालेले आहेत आणि ज्याच्या प्रेस कॉन्फरन्स करणं अजून बाकी आहे, कारण मी जे म्हटलं की आपल्याकडे रोज काही ना काही हॅपनिंग जे चालू आहे त्यामुळे ती प्रेस कॉन्फरन्स करताना सगळा मीडिया फोकस झाला पाहिजे. त्यासाठी जे काय म्हणता येईल की प्रेस घेण्यासाठी सुद्धा एक त्याला आवश्यक असणारं अनुरूप असणारं वातावरण उपलब्ध होणं आणि म्हणून थांबलेलं आहे. मात्र मुंबईमधले जवळपास तीन मतदारसंघ, बुलढाणा मतदारसंघ, विशेषतः नांदेड भागातला मतदारसंघ, पश्चिम महाराष्ट्रातला मतदारसंघ, या मतदारसंघांवर आम्ही काम करत आहोत. आत्ता माझ्याकडे किमान पाच मतदारसंघांचा डाटा तयार आहे, ज्या मतदारसंघांमधून कशा पद्धतीने अचानक मतसंख्या वाढली, त्यांना जिथे जिथलं मतदान त्यांना मिळणार नाही असं वाटलं त्या ठिकाणचं डिलिटेशन करण्यात आलं, नव्याने मतदान ऍड केलं गेलं, नव्याने ऍड केलेल्या मतदानामधली त्यांची वयाची संख्या किंवा याच्यामध्ये एकाच मतदाराचं दोन वेगवेगळे आधार कार्ड नंबर किंवा दोन वेगवेगळे मतदार यादीतील क्रमांक आणि एक फोटो त्याचा कलर फोटो आहे, दुसरा फोटो त्याचा ब्लॅक अँड व्हाईट आहे, अशा पद्धतीने जी माहिती आलेली आहे किंवा बीएलओ जे भरले होते, जे निवडणूक प्रत्यक्ष बूथवर काम करणारे जे लोक होते, त्यामध्ये कित्येक ठिकाणी म्हणजे एरवी आपल्याकडे शिक्षक एरवी शिक्षक असतील किंवा अंगणवाडीचे लोक असतील, आरोग्य खात्यातले कर्मचारी असतील, या लोकांना निवडणुकीच्या काळामध्ये हंगामी कर्मचारी म्हणून हायर केलं जातं.
केलं जातं, बरोबर,
मात्र कित्येक असे मतदारसंघ आहेत की ज्या मतदारसंघांमध्ये या लोकांच्या ऐवजी त्या त्या ठिकाणच्या भाजप नेत्याच्या प्रभाव क्षेत्रातल्या त्यांच्या अक्षरशः कार्यकर्त्यांनाच तिथे बसवलं गेलं आणि चक्क त्यांचे फोटोज वेगवेगळे बदलले गेले. आपण त्याची सीसीटीव्ही फुटेज मागत आहोत, पण हे आपल्याला माहित आहे की सीसीटीव्ही फुटेज इलेक्शन कमिशन देत नाहीये. आणि नेमका इथेच शंकेला वाव आहे की आम्ही जर तुम्हाला म्हणतोय की तो अधिकारी कोण बसला होता आणि त्याची आम्हाला माहिती हवी आहे, कारण इकडे नाव जरी वेगळं दिसत असलं तरी प्रत्यक्ष तिथे बसणारा माणूस मात्र वेगळा होता, हे आम्ही अत्यंत जबाबदारीने नोंदवत आहोत आणि त्याचं सीसीटीव्ही फुटेज अजूनही आम्हाला मिळत नाहीये.
दिलं जात नाही.
सो जवळपास ऐंशी पंच्याऐंशी टक्के माहिती आपण कलेक्ट केलेली आहे. आपल्याकडे आता पाच मतदारसंघांची माहिती तयार आहे. अजून आपण तेरा मतदारसंघांवर काम करत आहोत. हे याच्यासाठी सांगत आहे की असं अजिबात नाही, म्हणजे sushma andhare कधीही बोलताना वेग बोलत नाही. माझ्या हातात जेव्हा कधी डॉक्युमेंट्स असतात आणि माझ्याकडे आकडेवारी असते तेव्हाच मी ती मांडणी करते.
बर, तुम्ही एक मुद्दा म्हण सांगितलं की वातावरण असावं लागतं त्या ते मुद्दे मांडत मांडण्यासाठी किंवा काय, परंतु जर आपण मनोज जरांगे पाटील यांचं उदाहरण जर बघितलं आपल्या डोळ्यासमोरचं, हल्लीच आहे ते, गणपती असताना देखील ते मुंबईत आले, मुंबईमध्ये म्हणजे तसं काय वातावरण नव्हतं, मुंबईमध्ये आले, त्यांनी आंदोलन सुरू केलं आणि त्याच्यानंतर सगळं जे लक्ष आहे मीडियाचं आणि सर्वच लोकांचं ते त्या आंदोलनावरती केंद्रित झालं. तर आपल्यालाही तसं करता आलं नसतं का? म्हणजे फेवरेबल वातावरणाची वाट न बघता वातावरण आपल्या फेवरमध्ये कसं करता येईल?
नाही नाही मला कदाचित तसं तुम्ही
हा,
नाही, नाही. तुम्ही जे म्हणताय ते अगदी मला पटतंय आणि कदाचित मला तसं करता आलं असतं. पण मी तसं करणं म्हणजे जाणीवपूर्वक एका समूहाच्या भावना दुखावणं किंवा एका समूहाचं आंदोलन चालू असताना ठरवून त्याला काहीतरी स्पर्धात्मक, त्याला काहीतरी काउंटर रिॲक्शन तयार करणं आणि त्याचा विपर्यास केला गेला असता, जो माझ्यासारख्या जबाबदार पदाधिकाऱ्यांकडून अजिबात अपेक्षित नाही.
बर.
कुठेतरी उगाचच मीडिया एक्सपोजर आपल्याला मिळतंय म्हणून सवंग प्रसिद्धीसाठी काहीतरी विधानं करायची, भाषा वल्गॅरिटीच्या अगदी लेवलला न्यायची किंवा काहीतरी बोलून धूम करायची, ह्या ज्या गोष्टी असतात या टेम्पररी असतात. याने तुम्ही परिणामकारक बदल साधू शकत नाही. परिणामकारक बदल साधायचा असेल तर त्याच्यासाठी थोडा पेशन्स, थोडा वेळ द्यावा लागतो. आणि ते हे सगळं करत असताना आपण ज्या समूहांच्यासाठी, ज्या समाजव्यवस्थेसाठी करत आहोत, त्या समाजव्यवस्थेतल्या प्रत्येक घटकाच्या प्रश्नांचा, संवेदनांचा आणि त्यांचा एकूण मूड काय आहे त्याचा सुद्धा विचार करावा लागतो. मला वाटतं ज्याला कुणाला हा विचार करणं शक्य होतं तो इथल्या परिस्थितीमध्ये एक एक लॉंग टाइम चालतो, टिकतो. अन्यथा आपल्याकडे आता आपण बघतोय की अगदी आरक्षणाच्या मुद्द्यावर सुद्धा फक्त मीडिया एक्सपोजर मिळतंय म्हणून कित्येक भाजप प्रायोजित राजकीय रोजगार हमी योजनेचे मजूर रोज सवंग विधानं करत आहेत. पण अशा सवंग विधानांनी हाताला काही लागत नसतं. त्यांना आनंद वाटतो की आम्हाला खूप एक्सपोजर मिळतंय, पण हे एक्सपोजर अत्यंत नकारात्मक पातळीवरचं असतं आणि अशा नकारात्मक पातळीच्या एक्सपोजरने काहीही साधलं जात नाही. सो मला त्याच्यात काही फार विश्वास ठेवावा असा वाटत नाही.
बरोबर.
मी संविधानिक तत्वावर विश्वास ठेवणाऱ्यांपैकी आहे आणि माझ्यासाठी जे बाबासाहेबांनी सांगितलं की आपल्याला क्रांती करायची आहे, मात्र रक्ताचा एकही थेंब न सांडता अत्यंत वैधानिक क्रांतीवर, बदलावर माझा विश्वास आहे आणि मी त्या पद्धतीने ते काम करू इच्छिते.
थेंब न सांडता. बरं, तुमच्याकडे सध्या पाच जिल्ह्यांचा किंवा पाच विधानसभांचा डेटा आहे असं तुम्ही सांगितलं, त्यामध्ये आणखीन एक भर मी माझ्याकडून टाकू इच्छितो. बाळाराम पाटील हे पनवेल विधानसभा मतदारसंघातून शेकापचे उमेदवार होते. त्यांनी निवडणुकीपूर्वीच जे निवडणूक अधिकारी आहेत त्यांना हे सांगितलं होतं की त्यांच्या विधानसभामध्ये जवळपास पंचवीस हजार बोगस मतदार आहेत आणि त्या पंचवीस हजारांपैकी जवळपास अकरा हजार मतदारांनी म्हणजे बोगस मतदारांनी मतं टाकलेली आहेत. आणि हा मुद्दा त्यांनी निवडणूक अधिकारी असतील त्यांच्यासमोर मांडला, त्यानंतर त्यांनी तो मुद्दा हायकोर्टामध्ये मांडला आणि हायकोर्टाने तसे निर्देश देखील दिलेले आहेत. तुम्ही त्यांच्याकडून तो डेटा जो आहे तो एकत्र करून तो एक मुद्दा तुमच्या जो काय प्रेझेंटेशन असेल त्याच्यामध्ये तुम्ही ऍड करू शकता.
निश्चित, निश्चित, निश्चित.
आरोप असे आहेत भाजपकडून, भाजपकडून म्हणण्यापेक्षा भाजपचं असं म्हणणं आहे की ज्यावेळी महाविकास हा
बराच वेळ झाला.
एक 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 प्रश्न, एक एकच प्रश्न, एकच प्रश्न.
बर बर चला चला हा.
भाजपकडून असं सांगण्यात येत आहे की ज्यावेळी लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला एकतीस जागा मिळाल्या, एकतीस खासदार आले, त्यावेळी ईव्हीएम आणि त्यावेळी सगळे निवडणूक प्रक्रिया बरोबर असते आणि ज्यावेळी त्यांचा पराभव होतो त्यावेळी मात्र ते असे आरोप करतात हा महाविकास आघाडीचा रडी रडीचा डाव आहे.
हा. नाही नाही, भाजप जे काही बोलत आहे ना, मुळात भाजप मुद्दा समजून घेत नाहीये. आम्ही आत्ता जी भूमिका मांडत आहोत ती फक्त ईव्हीएम बद्दलची भूमिका मांडत नाही आहोत, तर आम्ही अचानक वाढलेली मतं, सायंकाळी पाच नंतर वाढलेली मतं कोणती आहेत आणि डिलिशन झालेली मतं काय आहेत आणि याचा नेमका मेळ घातल्यानंतर कशा पद्धतीने भाजपा निवडून येते, किंवा अगदी आत्ताच जर बघाल तुम्ही तर प्रभाग ज्या पद्धतीने तयार केले गेलेले आहेत, प्रभागांची जी कापाकापी केली आहे ती म्हणजे लिटरली खाजगीमध्ये अक्षरशः लोक सांगतात, खाजगीमध्ये शिंदेचा एक नेता आम्हाला असं सांगतोय की अहो ताई, आम्हाला तर असं बोलवून घेतलं आणि सांगितलं तुझा वार्ड कुठून कुठपर्यंत आहे, कुठून कुठपर्यंत आहे, हे तुला असं पाहिजे का, तुला तसं पाहिजे का, आणि आमच्या पद्धतीने आम्हाला जसा हवा तसा वॉर्ड डिझाईन करून दिला जातो. हे जे आहे हे अत्यंत वाईट आहे आणि त्यामुळे आम्ही आता जे बोलतोय ते फक्त ईव्हीएम प्रक्रियेवर बोलत नाही आहोत, तर आम्ही सायंकाळी पाच नंतर वाढलेल्या मतसंख्येबद्दल बोलत आहोत. त्यामुळे भाजपा म्हणजे त्यांच्याकडून काही अपेक्षाही करू नये, कारण लॉजिकचा आणि त्यांचा दूरदूरपर्यंत काही संबंध नाहीये.
बर, ठीक आहे, धन्यवाद मॅडम. आपलाही वेळ कमी आहे, परंतु ही जी मोहीम आपली सुरू केलेली आहे ती मोहीम लोकशाहीला बळकटी देणारी असेल असं म्हणावं लागेल.
Thank you.
आता बघूया त्याचं नेमकं काय होतंय. मोहीम वर्ध्यापर्यंत आता आहे, वर्ध्यानंतर आणखीन पुढे कधी सुरू होणार?
आज आजचा पहिला मुक्काम हा बुटीबोरीमध्ये असणार आहे आणि मग तिथून पुढे <clears throat> ही मोहीम भंडाऱ्याकडे जाईल, खैरलांजीमध्ये जाईल, ज्या खैरलांजीमध्ये एक काही वर्षांपूर्वी एक फार मोठं हत्याकांड घडलं होतं आणि त्या त्या ठिकाणी सुद्धा एक मुक्काम होईल आणि सगळीकडे सामाजिक सलोख्याचा संदेश देत देत ही मोहीम दोन तारखेला वर्ध्यामध्ये पोहोचेल.
हो, झालं होतं. बर बर धन्यवाद मॅडम, पुन्हा एकदा तुमचे आभार, तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि वेळ नसतानाही खरं तर जास्त अतिरिक्त वेळ आम्हाला दिला, त्याबद्दल तुमचा खरंच आभार. पुन्हा वेळ द्याल ही अपेक्षा आहे.
Thank you.
Thank you.
नक्की नक्की. Thank you, thank you so much.